नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या मावशींना, ताईंना, मैत्रिणींना, दादांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मला सकाळी उस उठायला जरा उशीरच झाला आहे, कारण मी दोन दिवस अष्टविनायक दर्शनासाठी गेले होते. रात्री मला मला वाटतं एक सव्वा एक वाजली होती यायला रात्रीची, तर उशीर झाला होता, त्यामुळं मी खूप थकलेली होते. उशीर झाला आज उठायला, तर सहा वाजता उठले होते तरी. आणि मग आता बाहेरचं सगळं आवरायचं, सडा रांगोळी, भरपूर काम आहे. तर फौजी साहेब लागले धुवायला बाहेरचं, म्हणजे पोर्च धुवून घेतो, कारण काल पाऊस झालाय ना, तर सगळीकडे खूप अशी चिखलाने चिडचिड झाली. गाड्या रात्रीच्या आतमध्ये घ्याव्या लागतात ना कंपाऊंडमध्ये, तर खूप चिखल चिखल झालाय. तर फौजी साहेब कंपाऊंड धुवायला लागलेत, म्हणले जरा धुवून काढतो, सगळं चिडचिड झाली जरा पावसाने त्यामुळं. आणि मुलगा घेतो गाड्या बाहेर धुवायचंय तर मला भिजू नका. तर रक्षाबंधन आहे ना आज, खूप काम आहे. तर माझ्या नंदनबाई त्या पण येणार आहेत राख्या घेऊन, त्या दुपारी येतील. तर कारण राखी बांधायचा मुहूर्त दुपारी आहे ना, तर त्या बोलल्या जरा उशिराच येईन, कारण माझी मोठी ननंदबाई पण माझ्या बरोबरच होती ना अष्टविनायक दर्शनासाठी. तर त्या बोलल्या उशिराच येऊ आम्ही जरा, कारण त्यांना माहिती मी खूप थकलेली होते. तर त्या येतील मग, दोघी येतील. तर मी आता आवरून घेते, स्वयंपाक करायचा आहे, सडा रांगोळी, देवपूजा. तर देव पण उजळायला काढायचे, आज पौर्णिमा पण आहे आणि देवांना पण राख्या बांधायच्यात, तर म्हणलं देव पण उजळून घेते आज. तर चला आता पटपट आवरते मी. आणि हे बघा आता हे वाळलंय ना, भिंतीवर चढलाय वरती आणि सगळ्या झाडांचे फुलं तोडून घेतोय आता. तर तो असा घरी असला ना, त्याला सुट्टी असली ना कामाला, तो सगळ्या झाडांचे फुलं तोडतो जास्वंदीचे. आणि माझी देवाबत्ती झाली की देवाला आहे ना तो सगळ्या देवांना इतके फुलं वाहतो ना, प्रत्येक देवाला एक एक फुल वाहतो आणि सगळं मंदिर फुलांनीच भरून टाकतो. ते म्हणजे फुलाचे, जास्वंदीच्या फुलाच्या आड ते देवसुद्धा दिसत नाही, ते सगळं असं फुलं वाहतो. तर आता गणपती जवळच आलेत ना, तर पांढऱ्या जास्वंदीला, लाल जास्वंदीला इतके फुलं येतात ना आता. तर आज सोमवार होता आणि रक्षाबंधन पण होतं. सोमवारची मला महादेवांची पूजा पण करायची होती, म्हणलं गोकर्णाचे फुलं तोडून घ्यावा. आणि हे बघा आता ही एकच मिरची आहे ना, इतकी मोठी झाली ना, माझ्या खांद्याला शिवायला आली पारती, इतकी मोठी झाली. तिला खूप मिरच्या येतात, एका टायमाला तिला पावशेर मिरच्या निघतात. पाठीमागच्या वेळेस पण मी पावशेराहून जास्त मिरच्या काढल्या होत्या याच्या, आणि आता पण भरपूर अशा मिरच्या आल्यात तिला. ह्यावेळेस पाठीमागच्यापेक्षा मिरच्या थोड्याशा कमीच आल्यात मिरचीला. तर एवढ्या मिरच्या तोडून घेतल्या ना मी, आता मिरचीची थोडीशी कटिंग करन, म्हणजे तिला पुन्हा फांद्या फुटतील जास्त आणि मिरच्या मग चांगल्या बऱ्याच येतील. तर असं कुठल्याही झाडाची थोडीशी कटिंग केली ना मध्ये मध्ये, ते झाड छान फुटतं परत. आता फुलं तोडून झाले, म्हणलं नागवेलीचे पानं तोडावा पूजेसाठी. तर जिथपर्यंत माझा हात पुरतोय ना तर तिथपर्यंतचेच मी पानं तोडते आणि वरचे तसेच राहून जाते, असं होतंय. फौजी साहेब मला तिकडून ओरडत होते की सारखे खालचेच पानं तोडते, जिथपर्यंत हात पुरतोय तिथपर्यंत सगळा वेल मोकळा करून टाकते आणि वरचे पानं तसेच ठेवते.
तर मी पानं फुलं तोडून झाले आणि तुळस अशी थोडीशी झुकल्यासारखी झाली होती, पाऊस झाला होता ना काल. आणि तुळशीला आहे ना इतक्या छान फांद्या फुटल्यात ना, आता ती थोड्याच दिवसात मस्त डेरेदार होईन. अशी तुळस डेरेदार असली की छान वाटती. आणि आपल्या मंदिरातला कोमालेला नारळ मी इथं लावला होता ना, तर तो आताशी मस्त रोपलाय, तर त्यालासुद्धा मस्त पानं फुटलेत आता. तर ते आपल्या मंदिरातला जर नारळ आपल्या गार्डनमध्ये लावला ना आणि दारामध्ये नारळ जर असेल ना तर खूप चांगलं असतं. तर रक्षाबंधन आणि सोमवार एकाच दिवशी आलेले आहे, तर म्हणलं देव पण उजळून काढावा. तर मी अष्टविनायक दर्शनासाठी दोन दिवस गेले, तर देवांना कोणीच आंघोळ नाही घातली. असं मी कुठं गेले अचानक किंवा घरी नसले ना, माझ्या भावाला सांगूनच ठेवलेलं आहे मी, निदान तू देवाला दिवा तरी लावत जा. मग तो काय करतो, जे सुकलेले फुलं आहेत ना ते देवाचे काढून टाकतो आणि देवाला दिवा लावतो, तेवढं तो करत असतो. आपल्या मंदिरामध्ये दिवा जरी लागला ना सकाळ संध्याकाळ तरी पण एकदम प्रसन्न वाटतं. आपल्या मंदिरामध्ये दिवा जर लागलेला नसला ना असं वाटतं की कोणी राहतं की नाही घरामध्ये. त्यामुळं माझा आहे ना चोवीस तास दिवा हा लागलेला राहतो. कधीच्या नवत अचानक रात्री विजतो, नाहीतर मग तो माझा नेहमी कंटिन्यू राहतो लागलेला. सकाळी जर मी दिवा लावला ना दिवाबत्ती केल्यावर तो संध्याकाळपर्यंत राहतो, त्याच्यामध्ये मी तेल वाढवते आणि तो पुन्हा सकाळपर्यंत तसंच लागलेला राहतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याची वात बदलते. तर एक दोन ताईंनी विचारलं होतं की तुम्ही देव कशाने उजळता, तर मी ना पहिलं चिंच, दही असं लिंबू यांनी देव उजळायचे, छान निघायचे, पण म्हणावं अशी चमक त्यावरती काही येत नव्हती. मग मी काय करते, पंधरा दिवसातून एकदा पितांबरीने देव उजळते आणि पुन्हा गंगाजलाने त्यांना आंघोळ घालते आणि मग त्यांना स्थान देत असते. तर आत्ताच एका ताईंनी सांगितलं की दोन तीन दिवस झाले एका ताईची कमेंट होती की तुम्ही पितांबरी नका लावत जाऊ, तर नाही लावायचे ताई, काहीतरी कारणाने तुम्ही मला सांगत असाल, ते जे सांगतात ते चांगलंच सांगतात, त्यामुळे मी नाही नाही लावायची आता इथून पुढं पितांबरी. तर कसं आहे ना, देवाशे एकदम मस्त उजळलेले असले, चमचम करत असले ना आपल्याला एकदम छान वाटतं आणि मंदिर पण आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं. तर असं थोडंसं ते पावसाळ्याच्या वातावरणामध्ये ना असं नमी असते ना वातावरणामध्ये, ते काळपट पडतात थोडेसे, आणि पितांबरीने उजळलं की मग पंधरा दिवस टेन्शन नसतं. पंधरा दिवस मग मी फक्त गंगाजलाने पाण्याने आंघोळ घालायचे. पण त्या ताईंनी सांगितलं की पितांबरी नको लावत जाऊ, मग मी नाही लावायची आता इथून पुढं. पण मला एक टेन्शन पण आलं की मग माझे देव असे थोडेसे काळपट दिसते देवांचे विग्रह आणि देवांचे टाक आणि देवांचे विग्रह जर असे थोडेसे काळपट दिसले की मला अजिबात करमत नाही, एकदम चुरचूर लागती, असं वाटतच नाही की मी दिवाबत्ती केली म्हणून. तर कोणाला काही माहिती असेल ना देव कशाने उजळायचे मला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. आणि आजकाल ते लिक्विड मिळतं ना, पितळेचे तांब्याचे भांडे, ते लिक्विड टाकले की एकदम क्लीन होतात. तर ते आणावं चाललंय, आणावं असा विचार चाललाय, तर ते पण आणू का नको, ते वापरू का नको, ते पण मला नक्की सांगा. आणि मी आजकाल आहे ना भरपूर रील पाहिल्या होत्या, व्हिडिओ पाहिले होते की लिंबू सातवाचं जे शॅ सॅट्रिक ॲसिड असतं ना ते पाण्यामध्ये टाकतात थोडंसं आणि त्या पाण्यामध्ये ना पितळेची भांडी, तांब्याची भांडी बुडवतात, देवाचे भांडे, आणि ते एकदम क्लीन निघतात. तर तसं काही नाही आहे, ते फक्त पाण्यामध्ये बुडवलं ना तात्पुरतं ते एकदम क्लीन दिसतं आपल्याला. आणि ते पाण्यामध्ये बुडूनच जमत नाही आपल्याला, नुसतं पाण्याने धुवून जमत नाही, त्याला पुन्हा एकदम रगडून घासावं लागतंय कुठं, तेव्हा ते व्यवस्थित होतंय. आणि नुसतं पाण्यामध्ये बुडून जर आपण साईडला ठेवलं, ते पाच मिनटं जरी साईडला ठेवलं ना त्या लिंबू सातव्याच्या पाण्यामध्ये बुडून, तर काय होतंय, इतकं काळं होतंय ना, ते रगडून जरी घासलं तरी निघत नाही लवकर. तर बघा आता रोजची देवपूजा झाली, सगळे देव उजळले, मी देवपूजा झाली. त्यानंतर म्हणलं महादेवांना सुद्धा अभिषेक घालावा, महादेवांची पूजा करून घ्यावा. तर श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे ना, म्हणलं पूजा करावा, महादेवांना अभिषेक घालावा. तर हे बघा रोजची देवपूजा पण झाली माझी, कलशाची स्थापना पण करून झाली. तर कुलदेवीचा आपला हा कलश मी स्थापन करत असते आपल्या मंदिरामध्ये. आणि रोजची देवपूजा झाल्यानंतर इथं मी छोटासा चौरंग ठेवलाय, त्यावरती पांढरं वस्त्र ठेवलंय. तर आपली महादेवांची पूजा करायची म्हणलं की पांढरं वस्त्रच लागतं. आणि मस्त असं थोडंसं सजावट करून मी पूजेची मांडणी केली. तर महादेवांना मी म्हणजे पारदचं शिवलिंग आहे ना माझ्याकडे छोटंसं, तर पंचामृताने अभिषेक घातला मी महादेवांच्या पिंडीवर आणि त्यानंतर असं मस्त सजवून घेतलंय. तर आपल्या चॅनलवरती ना मी महादेवांना अभिषेक कसा घालायचा, रुद्राभिषेक कसा घालायचा हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला काही डिटेलमध्ये काही दाखवलं नाही आत्ता, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं. तर फौजी साहेबांनी ना काल संध्याकाळीच बेलाची पानं, बेलाची सॉरी धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, सगळे फुलं सगळं गोळा करून ठेवलं, आणून ठेवलं होतं मुलांना सांगून. कारण मी अष्टविनायक दर्शनासाठी गेले होते ना दोन दिवसासाठी बाहेर, तर त्यांना माहीत होतं की हिला यायला रात्रीचा उशीर होईल आणि सकाळी कधी आणणार आहे, आणि सोमवारी बेलाची पानं तोडत पण नाही. तर त्यांना मी नेहमी सांगत असते ना, बेलाची पानं आदल्या दिवशीच आणून ठेवा मला. आणि त्यांना माहिती पूजा केल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. असं सणवार असला, कुठला म्हणजे वार असला, सोमवार असला, तर बाकीचं मी काम सगळं बाजूला ठेवते, पण पूजा पहिली करून घेत असते. पूजा नाही झाली माझी, मला काहीतरी असं हरवल्यासारखं चुरचूर लागते. तर माझी पूजा एकीकडे चालू होती आणि माझा भाऊ एकीकडे भात शिजायला घालत होता. तर त्यांनी मला आधी विचारलं स्वयंपाक काय करायचा आहे, लसूण सोलू का? तर तो मला लसूण नेहमी सोलून देत असतो, कोथिंबीर कापून देतो, असं माझी बरीचशी तयारी करू लागतो तो, कारण त्याला माहिती ही नेहमी कामात राहते ना. तर त्याला म्हटलं आज काही नाही बाबा, मी खूप थकलेली आहे, झोप पण नाही झाली, मी कढी भात करणार आहे फक्त, आणि मला तर उपवासच होता सोमवार. तर म्हणला की मग मी भात शिजायला घालतो तुझं पूजा आवरूपर्यंत. मग त्यांनी असं पाणी उकळायला ठेवलं, तांदूळ धुतले आणि ते शिजायला घातले पाण्यामध्ये. तर त्याला आहे ना भात करायला आहे ना पाण्याचं प्रमाण ॲक्युरेट काही जमत नाही, त्यामुळे तो भात कसा करत असतो ना त्याच्या पद्धतीने ते सुद्धा मी तुम्हाला आज दाखवते. तर हे बघा मस्त असं सजून घेतलं मी थोडक्यात थोडकं मस्त.
कारण खूप थकलेली होते आणि पूजा केल्याशिवाय मला काही करमणार नव्हतं, त्यामुळे मी असं पूजा करून घेतली. तर आज तिसरी शिवामूठ आहे ना, तर मूग आहेत शिवामूठ, तर मी अशी शिवामूठ मूग वाहते. तर आपण तांदूळ किंवा कुठलेही शिवामूठ व्हायची म्हणलं ना तर असं थोडंसं ओलं करून घ्यायचं असतं. तर मी मुगाला पावडर लावून ठेवलेली आहे ना, तर ते मी मूग थोडेसे धुवून घेतले आणि त्यानंतर मग शिवामूठ वाहते देवाला. तर माझं पाराचं शिवलिंग आहे ना छोटंसं, तर ते मुगाखाली किंवा असं बेलपत्र वाहिले ना ते झाकून जाते. तर असं आपण बेलपत्र वाहिले महादेवांच्या पिंडीवर किंवा असं शिवामूठ वाहिली ना, थोडंसं असं साईडला जरी केलं ना तरी पण चालतं. फक्त शिवामूठ किंवा बेलपत्र हे महादेवांच्या पिंडीवर वाहणं महत्त्वाचं आहे. वाहिलं ना आपण, त्यानंतर आपण थोडंसं साईडला करून घेतलं तरी पण चालतं, किंवा ते बेलपत्र वाहिलेले दुसऱ्याने जरी पुन्हा घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून जरी पुन्हा वाहिले तरी पण चालतात. फक्त ते महादेवांच्या पिंडीला टच झाले पाहिजे बस. तर मी अष्टविनायक दर्शनासाठी गेले होते ना, तर तिकडून मी देवासाठी काय आणले तुम्ही बघू शकता. तर माझी खूप दिवसाची इच्छा होती हे बुक स्टँड मला पाहिजे, कारण बऱ्याचशा ताईंच्या कमेंट पण येत होते की देवाचं पुस्तक ठेवण्यासाठी एक स्टँड घेऊन येतो. तर आमच्या नगरमध्ये पाहिलं ना मी, तिथं मला वाटतं काहीतरी अडीचशे रुपये किंमत सांगितली होती. ठीक होतं, पण त्याला थोडासा जॉईंट होता आणि एकच शिल्लक होतं तिथं, तर मग मी ते नाही घेतलं. आणि त्यानंतर मी गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूरला गेले होते ना, तिकडं पाहिलं होतं मी, पण तिथं इतकी किंमत सांगत होते ना, सेम एवढीच एवढंच होतं हे स्टँड, पण त्याची किंमत तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे असं सांगत होते. तर मग मी नाही घेतलं ते, म्हणलं चला नंतर घेऊया. तर जिथं पैसे घालायचे तिथंच घालायचे, आपण जास्त कशाला एक्स्ट्रा द्यायचे नाही का, त्यामुळे मी नव्हतं घेतलं ते. तर शेवटी मी आता इथं लेण्याद्रीमध्ये मला हे बुक स्टँड दिसलं, तर मी विचारलं ना, त्या भाऊंनी मला एकशे वीस रुपये किंमत सांगितली. तर त्यांनी जेव्हा ती किंमत सांगितली ना एकशे वीस रुपये ह्या बुक स्टँडची, तर म्हटलं काहीतरी फॉल्ट असेल याच्यामध्ये, त्यामुळे त्यांनी एवढी किंमत कमी सांगितली. कारण मी इतक्या ठिकाणी पाहिलं होतं ना, एवढी कमी किंमत कोणीच नव्हती सांगितली. त्यामुळे मी ते सारखंच चेक करून पाहत होते, खालीवर करून व्यवस्थित आहे का, एवढी किंमत कमी कसं काय आहे. तर मी माझ्या नंदीला पण दाखवलं व्यवस्थित आहे का, ते म्हणलं व्यवस्थित आहे. तर मला इतका आनंद झाला ना, मला ते शेवटी इतकं मस्त रिजनेबल रेटमध्ये मिळालं ते, एकदम स्वस्तात मस्त. मग मी ते एकशे वीस रुपये दिले आणि ते बुक स्टँड पहिलं घेतलं. त्यानंतर मग मला धूपदाणी पण दिसली. ॲक्च्युली मला आहे ना धूपदाणी मातीची पाहिजे होती, मी खूप ठिकाणी पाहिलं पण मला ती मिळालीच नाही. मग इथं लाकडाची मिळाली मला लेण्याद्रीमध्ये, तर म्हणलं चला मग मी ती धूपदाणी घेतली. तर ही धूपदाणी मला शंभर रुपयाला मिळाली, तर तीसुद्धा मी घेतली. मला दोन्ही आयटम एकदम मस्त देवासाठी छान मिळाले, मला तर इतका आनंद झाला ना. तर मी कुठं गेले ना तर बाकीचं काही नाही पाहत, फक्त देवासाठी काय मिळेल ना मला ते मी घेऊन येत असते. तर हे बुक स्टँड आणि धूपदाणी मी घेऊन आले.
त्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्या भावाने ना मीठ टाकलं होतं आधी थोडंसं, पण तो म्हटला थोडंसं कमी होईल, कारण शिजल्यानंतर त्याला थोडासा भात जास्त वाटला, तर त्यांनी परत वरून थोडंसं मीठ टाकलं आणि एक उकळी येऊन दिली पुन्हा. आणि तो असा चाळणीने ना पाणी जास्तीचं आहे ना ते असं गाळून काढत असतो. तर त्याला असं म्हणजे पाणी नेमकं तांदळासाठी किती घ्यावा, प्रमाण किती घ्यावा हे समजत नाही, त्यामुळं तो आधीच काय करतो, जास्तीचं पाणी घेतो तांदळा म्हणजे भातासाठी आणि तांदूळ त्याच्यामध्ये शिजवतो थोडंसं मीठ घालून. आणि भात थोडासा शिजत आलाय त्याला वाटलं ना, मग तो काय करतो, सगळं पाणी असं चाळणीने ओतून काढतो आणि पाणी ओतून काढलं की पटकन त्याच्यावरती लगेच झाकण ठेवून देतो, म्हणजे जो अर्धकच्चा भात राहिलेला आहे ना त्या वाफेवरती तो शिजून जातो. तर तुम्ही बघू शकता बाहेर वाफ जाणार नाही ना पातेल्याची, असं झाकण ठेवतो तो. तर मस्त भात करतो, त्याची पद्धत मी तुम्हाला दाखवली. असा भात करून पहा, एकदम मोकळा सळसळीत मस्त भात होतो. तर माझी पूजा चालू होती एकीकडे, म्हणजे पूजा झाली होती, आरती चालू होती माझी. तर आता माझी देवपूजा झाली आणि त्यानंतर म्हटलं कढी करावा. तर त्यानंतर पूजा झाल्यानंतर मी कढी केली, सगळ्यांना जेवायला दिलं आणि मी एक दोन केळी खाल्ली आणि दुपारी थोडासा आराम केला. आणि दुपारी दीडच्या नंतर मग मुहूर्त होता राखी बांधायचा, ते दोनच तास मुहूर्त होता. म्हटलं मग तेव्हा नाही बांधत मी, कारण मी यांच्या बहिणींचा यायची वाट पाहत होते, त्या आल्याच नाही. तर माझी मोठी नणंदबाई पण माझ्याबरोबर होती ना अष्टविनायक दर्शनासाठी, त्या पण खूप थकलेल्या होत्या, त्यामुळे बहुतेक त्या आल्याच नाही. मग संध्याकाळी एक मुहूर्त होता राख्या बांधायचा, तर म्हटलं संध्याकाळीच मी राखी बांधन मग. तर हाय ना स्त्री आहे, मी मानलेला गुरुभाऊ आहे हा. तर आहे ना माझा भाऊ पहिला येतच नव्हता माझ्याकडं राखी बांधायला. तर आधीच एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला की माझा भाऊ माझ्याकडं काय येत नव्हता, काय सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही आता. तर असं आहे. तर हा गुरुभाऊ आहे ना माझा, खूप वर्षापासून माझ्याकडं राखी बांधायला येतो, भाऊबीजला येतो. तर त्याला माहिती आहे ना माझा भाऊ येत नव्हता माझ्याकडं, मग तो यायचा राखी बांधायला माझ्याकडं. तर असं आहे, मला अनुभव आहे ना, त्यामुळे मी बोलते की सख्या नात्यापेक्षा मानलेली नातेसुद्धा खूप चांगली असतात. तर ते मनापासून निभवली ना खरंच खूप चांगली असतात. तर हा स्त्री आहे ना इतकं भारी स्वभाव आहे ना त्याचा, ताईशिवाय मला बोलत नाही आणि एक फोन केला ना तर तो माझ्यासाठी उभा राहतो, इतका भारी स्वभाव आहे त्याचा. त्यामुळं मानलेली नातीसुद्धा चांगली असतात खरंच ताईंनो. तर हे बघा माझा भाऊ किती भोळा आहे, इतका भोळा आहे ना काय सांगू. तर माझे वडील आहे ना खूप भोळे होते ना, म्हणजे त्यांना काही समजतच नव्हतं, पण त्यांच्यापेक्षा हा चांगला आहे, म्हणजे याला सगळं समजतं, सगळा चांगला आहे तो. फक्त बाहेरचं ज्ञान नाही त्याला थोडंसं, बस एवढंच आहे. नाहीतर जीव लावतो, सगळं समजतं, काम करतो, सगळं करतो, असं आहे. असं संध्याकाळी मी मुहूर्तामध्येच सगळ्यांना राख्या बांधल्या तर फौजी साहेबांना पण मी राखी बांधत असते बरं का. तर जसं लग्न झालंय ना तसं मी फौजी साहेबांना राखी पण बांधत असते. तर माझे सर्व काही माझे फौजी साहेबच आहेत ना, त्यामुळं माझे मित्र मैत्रीण भाऊ बहीण आई वडील सगळं काही तेच येतं. पहिल्यापासून मी त्यांना तेच मानत आले, कारण जेव्हा मला कोण म्हणजे गरज होती सगळ्यांची तेव्हा माझ्याबरोबर कोणीच नव्हतं, फक्त फौजी साहेबच होते. त्यामुळे मी त्यांना राखी पण बांधत असते. तर हे बघा माझा छोटा मुलगा कसं नखरे करतोय. तो आहे ना हळदी कुंकू म्हणजे कुंकूचा टीका लावून देत नाही भोवायच्या मध्ये मला, कारण कुंकवाचा टीका त्याच्या भोवायच्या मध्ये लावलं का त्याचं डोकं दुखतं. तर त्याला मी असं ओवाळलं आणि राखी बांधली. त्यानंतर देवांना पण मी आधीच राखी बांधली होती. पूजा झाली ना, पूजेनंतर लगेच मी देवांना सुद्धा राखी बांधून घेतल्या होत्या. तर असा माझा राखी रक्षाबंधनचा दिवस गेला. तर मी जास्त काही शूट केलं नाही, कारण खूप थकलेली होती मी प्रवासाने ना, तर त्यामुळं फक्त पूजेचं आणि रक्षाबंधनचंच मी आजच्या व्हिडिओमध्ये शूट केलं आहे. तर आज थोडासा व्हिडिओ छोटासाच झालेला आहे, तर समजून घ्या ताईंनो. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा ताईंनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.